नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात दिसत आहे प्रचंड दबाव. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारात दिसत आहे प्रचंड दबाव. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये प्रचंड दबाव दिसण्यामागचं कारण काय, याचा परिणाम आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावाची दशा आणि दिशा कशी राहणार, या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक बाजारामध्ये दिसत आहे सोयाबीनच्या भावावरती प्रचंड दबाव. पण जागतिक बाजारामध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे जागतिक बाजारात सोयाबीनचा भाव दिसत आहे प्रचंड दबावात? तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की मागच्या दोन दिवसांमध्ये यू एस डी ए चा रिपोर्ट आलाय, ज्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं आहे की या वर्षी अमेरिकेतील सोयाबीनचं उत्पादन हे रेकॉर्ड स्तरावर पोहोचणार आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती पोहोचला आणि हा दबाव देशांतर्गत बाजारामध्येही दिसू शकतो. यामुळे येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये देशात सोयाबीनच्या भावात शंभर दोनशेची घसरण आली तर आश्चर्य वाटायला नको.
पण खरी या ठिकाणी जी इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती लक्षात ठेवा की अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात काही दिवस तर दबाव येईल, पण देशामध्ये जो सोयाबीनचा बाजार भाव आहे तो अत्यंत कमी आहे. यामुळे सोयाबीनचा जो बाजार भाव हा सध्या चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. याच्या खाली बाजार भाव काय देशांतर्गत बाजारात जाणार नाही. यामुळे सोयाबीनच्या भावातील जो दबाव आहे तो देशांतर्गत बाजारात काही जास्त काळ टिकणार नाही व दिसणार नाही. आणि खास करून ब्राझीलची जी सोयाबीन पेरणी आहे ती होणार कधी आहे मित्रांनो? सप्टेंबर महिन्यात. अर्जेंटिनाची सोयाबीनची पेरणी जी आहे मित्रांनो ती होणार आहे कधी? तर नोव्हेंबर महिन्यात. या दोन देशामध्ये पेरणी कशा पद्धतीनं होते, भविष्यात वातावरण कसं राहतंय आणि ओव्हरऑल या वर्षी जागतिक बाजारामध्ये उत्पादन कसं राहते बघणं गरजेचं आहे. शिवाय मित्रांनो भाव मोठ्या प्रमाणात कोसळल्यामुळं अर्जेंटिना आणि ब्राझीलमधील शेतकरी सोयाबीनची पेरणी करतील का नाही हे पण बघणं गरजेचं आहे. यामुळे आजच्या कंडिशनला जागतिक बाजारातील दबाव हा सुद्धा जास्त काळ टिकणार नाही व याचा परिणाम देशांतर्गत बाजारावरती सुद्धा जास्त काळ राहणार नाही, एवढं मात्र खरं. म्हणून मित्रांनो सध्याच्या कंडिशनला चिंता बाळगू नका, भविष्य त्या ठिकाणी उज्ज्वल आहे, कारण यापेक्षा खाली भाव काय जाणार नाही. तर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.